नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये जो एक कंटेस्टंट आहे तो सगळ्यांचा लाडका, महाराष्ट्राचा फेवरेट म्हणजे आपला सूरज भाऊ चव्हाण. त्याचा एक प्रोमो नुकताच आता आलेला आहे. त्या प्रोमोमध्ये असं काहीतरी आहे की तुमचं आमचं मन, सगळ्यांचं मन असं जिंकून घेणारं मन आहे. तर तो प्रोमो असा आहे की सूरज चव्हाण म्हणतो की जिथं अत्याचार होणार तिथं सूरज चव्हाण एकटा उभा राहणार. तर तो प्रोमो काय आहे, तो कोणाला बोलतो, त्याच्यावर सगळ्यांविषयी आपण जाणून घेऊया भाऊंकडून. पण मित्रांनो, त्याच्या आधी तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. जर का तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट पण करा.
नक्कीच भाऊ. तर मी सगळ्यात आधी मी देखील तेच म्हणन की सूरज भाऊ एकच मन आहे, किती वेळा जिंकणार भाऊ? महाराष्ट्राची जनता देखील तेच म्हणते की आमचं एकच मन आहे, तो किती वेळा जिंकणार? तर भाऊ तेच म्हणतोय, जिथं अत्याचार होईल तिथं सूरज चव्हाण उभा राहील. या घरामध्ये आज आपण प्रोमो बघितला आहे, तर तो आर्याला सल्ला देताना, आर्याला मार्गदर्शन देताना आणि आर्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहताना आपण बघतोय. तर तो तेच म्हणतोय की निकी जर घरामध्ये कुणाला काही बोलते एकदम खालच्या पातळीवरती जाऊन, म्हणजे जर मग ते चालतं तुम्हाला, मग बाकी आर्या वगैरे जर बोलली, म्हणजे मला असं वाटतं अरबाज आणि निकीचा जो विषय असेल त्याच्यावरनं आणि त्याच्यावरनं हा प्रोमो आणि त्याच्यावरनंच सूरज चव्हाणचं आपलं सूरज भाऊचं हे स्टेटमेंट आहे. तर आर्याला तेच म्हणतोय की तू घाबरू नको, तू बिंदास लढ, तुझ्या पाठीशी मी उभा आहे. आणि आपल्या टीमच्या म्हणजे आपल्या या बी टीमच्या म्हणजे आपण जे ग्रुप आहे आपल्या ग्रुपला कोणी जर बोलणार असेल तर सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांना उत्तर दिलं पाहिजे, त्यांना नडलं पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं भाऊ त्याच्यावर?
नक्कीच ते म्हणलेले आहेत की ना, नेहमी असं का होतं की नाही का, निकी जर का बोलली तर आपण ऐकून घ्यायचं. आता आर्या तू नडतीये ना, तुझ्या मागं सूरज चव्हाण एकटा उभा राहणार आणि अख्ख्या टीम बीला पण उभा करणार तुझ्या मागं, तू नड. आणि ते अजून एक त्यांनी एक हे केलं की तो म्हणलं की नाही का, दरवेळेला असं का होतं की गरिबांनीच का शांत राहायचं, हे दरवेळेला आपल्यावरती अत्याचार करणार, पण आता अत्याचाराच्या विरोधात हा सूरज चव्हाण एकटा उभा राहणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. सूरज चव्हाणने त्याचा गेम ऑन केलेला आहे, जो आधी केलाच होता, पण बऱ्याच जणांना वाटत होतं की सूरज चव्हाण कुठं गेम खेळतो, तर मग हा गेम खेळतो तो, हे खेळतो तो, हे फेअरली खेळतो, हे असं बोलतो तो. असंच तुम्ही सपोर्ट करत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.